हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी सीमा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे, त्यामुळे आज बनवलेला आहे नाश्ता. ॲक्च्युली सॅटर्डे आहे त्यामुळे नाही बनवलेला, तर आज हर्षद घरी आहे त्यामुळे मग नाश्ता बनवलेला आहे. एरवी आम्ही नाश्ता वगैरे काही करत नाही, म्हणजे राज जातो कॉलेजला, हर्षद जातो कामावर, घरात असते मी एकटी. आणि सकाळीच डबा तयार असतो, हर्षद डबा घेऊन जात असतो ना, त्यामुळे मग डबा करते. तर नाश्ता वगैरे मी काही बनवत नाही, डायरेक्ट जेवणच, आणि मग ते लवकर करून घेते. त्यामुळे आज हर्षद घरी असल्यामुळे नाश्ता बनवलेला आहे.
ये हर्षद, नाश्ता करे.
आणि नाश्त्याला म्हणाल तर कांदा पोहे केलेले आहेत, आमचे ऑल टाईम फेवरेट. कांदा पोहे भरपूर आवडतात, म्हणजे मला जास्त आवडतात.
नाश्ता करून घे, जायचं आहे आपल्याला पटकन.
तर आता नाश्ता करायला बोलवते आहे. नाश्ता नाश्ता करून माझ्या मागे लागलेला, पण अजून काही नाश्ता करायला बघा येतोय का तो. तर असंच असतं त्याचं, नाश्ता वगैरे काही करायला सांगेल, जेवायला जेवण पण घ्यायला सांगेल, आणि मग जेवण घेतलं, इथे मी घेऊन बसली का त्याचं फोनवर चालू होईल. तर आता पण मी त्याला बोलवते नाश्ता करायला ये ये, पण त्याचं काही ना काहीतरी चालूच आहे. असो, तर ही आहे भूतान लिची, जी मी तुम्हाला आता दाखवत होती. तर कालच हर्षद घेऊन आला आहे. तर हिला भूतान लिची असं म्हणतात. तर पहिल्यांदाच मी हे फळ खाते ॲक्च्युली, पहिले कधी खाल्लं नव्हतं ह्याच्यापूर्वी. तर आता हर्षद येईल तेव्हा येईल. मी तर सुरुवात केली आहे बाबा नाश्ता करायला. आता पहिले तर नाश्ता करून घेते आणि मग लिची ट्राय करते.
हे सोलल्यावर हे बघा असं निघालंय. सेम लिची आहे पण इतकं गोड आहे, म्हणजे माझे ऑलरेडी दोन खाऊन झाले म्हणून सांगते, खूप जास्त गोड आहे. आणि मस्त ज्युसी आहे, पण लिची इतकं सॉफ्ट नाही आहे ते, थोडंसं च्युई आहे, असं चावावं लागतंय, पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. मस्त फळ आणलं सा, छान. घे हरराज, तुला पण.
हो, मी पण खातो.
तर नाश्ता वगैरे करून सगळं आटपून वगैरे आम्ही आलेलो आहोत चिंधी मार्केटला.
नेहमीच्या दुकानात आलो.
त्या चिंधी मार्केटला यायचं होतं म्हणून
अनुमरण.
आम्ही पण इथेच ब्लॉग केलेला.
सगळं सकाळीच पटापट आटपलेलं आहे. मी ह्या आधीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं, मला अशी मध्येच काहीतरी शिवण्याची वगैरे हुक्की येते आणि त्यामुळे मग मी अशी चिंधी मार्केटला येत असते. इथे स्वस्तात मस्त कपडा मिळतो. तर आता ह्यावेळेस मला हुक्की आलेली आहे काहीतरी शिवण्याची. ॲक्च्युली देवांसाठी मला काहीतरी शिवायचं आहे, वस्त्र वगैरे, त्यासाठी मी इथे आलेली आहे. तर ॲक्च्युली मला असं काठ असलेले कापड हवं आहे, ज्याला काठ असतील, तर तेच मी शोधते इकडे.
गणपतीसाठी.
हा, गणपतीसाठी. मराठी येत आहे,
थोडा थोडा.
शिकले मराठी.
थोड़ा थोड़ा ये सुन सुन के बहुत साल हो गया रहते हैं, मगर आता नहीं है साबित.
हाँ, बोलेंगे तो आ जाएगा क्या?
हाँ.
हिंदी जैसा ही तो है मराठी भी.
हाँ, लेकिन कोई कोई तो ऐसा बोलता है, कुछ नहीं
तूच हिंदीमध्ये बोलते.
नाही, त्यांना नाही, पूर्णपणे नाही बोलता येत त्यांना, म्हणून हिंदीत बोलते.
समझता. हाँ, अभी कैसा आप बोले, ऐसा बोलने को नहीं आता.
हाँ हाँ, बोलने को नहीं, लेकिन समझता तो है ना, समझता है.
हाँ हाँ, समझता है. हाँ.
हाँ, ये कैसा है? ये रेड वाला वो निकालिए जरा. हाँ, हे चांगलं वाटेल ना त्याला. ते मी दिव्यांचं बोलली ना, दिव्या समईच्या खाली वगैरे, हे छान वाटेल ना.
हम्म, हम्म.
हे और ये कैसा मीटर है?
ये 120 है, कम कर देगा मैं. हाँ, इधर 100 है, यही लगा देगा वही भाव.
अच्छा अच्छा, ब्लाउज पीस असं नाही ना?
नहीं, कुछ भी बनाइए ब्लाउज
ऐसे छोटा छोटा टुकड़ा नहीं है ना आपके पास? है क्या छोटा टुकड़ा इसमें है?
आपके लिए है.
हाँ, चलेगा ना, दौड़ेगा. <laughs> चलेगा नहीं, दौड़ेगा. ये सब
तर आता ना ह्यांच्याकडून मी असे हे कट पीसेस घेतलेले आहेत.
शादी में रखता है तो मेरा जाता है उसमें,
हे असे उरलेले
अच्छा.
इसमें वो पर्स बनाने में.
कपडे असतात त्यांच्याकडे, म्हणजे कटिंगमधून उरलेले कापड असतं,
हम्म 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 हम्म. पर्स बनाने के लिए लेके जाते होंगे.
ये देखो, आधा मीटर से जास्ती है,
तर तेच मी घेतलं आहे, कारण का मला काय खूप जास्त मोठा कपडा वगैरे नको आहे, थोडा थोडा असला
चलेगा ना?
चलेगा.
तरी चालणार आहे. तर ॲक्च्युली मला काय बनवायचं आहे ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच.
कितना
म्हणजे देवासाठी जसं की आसन वगैरे आहेत, समई
नहीं ले लो.
ये तभी लेके दूँ क्या?
आसन वगैरे असं काही बनवायला मला
हाँ, वो भी
कोई पड़ा रहेगा तो.
डोक्यात आलेलं,
वो भी
हाँ, वो नहीं, वो
म्हणून त्यासाठी मी कपडा बघते. तर त्यासाठी हा कपडा एकदम परफेक्ट आहे.
त्याच्यापेक्षा हे बरं वाटतं ना.
तर आता तेच बघते, कट पीस एकदम स्वस्तातसुद्धा पडतील मला, त्यामुळे हेच बरे वाटतात.
त्याला असं ग्रीन बॉर्डर वगैरे काहीतरी द्यायला पाहिजे. हां हां, हे आणि हे है ना.
तर हे कट पीसेस ना मला, मी सांगते, 20-20 रुपयाला पडलेले आहेत. तर बरं आहे ना 20 रुपयाला. असं
हम को
तो नको.
ब्रोकेटचं कापडच हवं होतं मला, म्हणजे असं डिझाईननी भरलेलं असतं ना, तर त्याचे समई आसन वगैरे खूप छान दिसतील ना.
हळूहळू बोलायचं प्रॅक्टिस करतात म्हणजे छान होतं ना. <laughs> बस हो गया, बस हो गया.
ऐसे
अच्छा, ये ऐसा.
डेकोरेशन में आए काम होता है.
ये ग्रीन तो आएगा काम में, ये भी आ जाएगा. दे दो, फ्रिल बना सकते हैं सब. अरे हे पण आहेत ब्लाउज पीस, हे बघ पीस है ना इधर.
हाँ, एक एक
तर हे बघा, असे भरपूर सारे ब्लाऊज पीसेस असतात ह्यांच्याकडे.
ह्याच्यात पण तो ये ब्लाउज हे छान वाटेल ना, कोणते कलर झाले
तर ते पण बघत होती, पण कलर मला जसा हवा तसं आणि डिझाईन वगैरे मला मिळालं नाही, पण स्टॉक भरपूर आहे बघा ह्यांच्याकडे.
कोणाला तर 20-30. 120चं मला 100मध्ये देत आहेत ते, 100 रुपये मीटर.
बना के भेज
आता हां, 1 मीटर इसमें से दे दीजिए आप मुझे. 1 मीटर घेते त्याच्यातला ना.
हम्म.
हाँ भैया, आप भी हाय कर दीजिए, इधर हात दिखा दीजिए. <laughs> आमचे नेहमीचे दुकानदार आहेत ना, त्यांच्याकडूनच मी घेते. मागचा व्लॉग पण मी इथेच केला होता ह्यांच्याकडे, तो तुम्ही बघितला असेल आणि त्याला त्या व्लॉगला भरपूर प्रेम दिलं होतं तुम्ही लोकांनी सगळ्यांनी.
में डाल दीजिए ताकि डाल दीजिए कुछ में आएगा सब लोग.
हां हां हां, आता मी हे एवढा सारा कपडा घेतलेला आहे. हे त्यांच्याकडे कट पीसेस होते, ते मी घेतलेले आहेत.
तर आता मी हे दुसऱ्या दुकानात आलेली आहे. ॲक्च्युली इथे छान छान लेसेस दिसल्या मला, म्हणून मग म्हटलं बघूया कशा आहेत लेसेस त्या.
छान आहेत ना हे वेल्वेटचे सगळे आहेत. ते 300 रुपयाला 9 मीटरचं पूर्ण बंडल आहे. हे बघ. हे सगळे कुठलंही घेतलं तरी 300 रुपये.
दोन्ही साईडने लागणार ना ती काही दोन साईडने?
छान आहेत.
असं काय?
ह्याचे वेगळे आहेत वाटतं रेट.
ते तसं अजून पण कमी झालं. मी 30 रुपये सोडतो म्हणजे ते अजून कमी होईल. 15 रुपये कमी.
तर लेसेस म्हणाल तर माझ्याकडे ऑलरेडी भरपूर स्टॉक आहे घरी, त्यामुळे म्हटलं पहिले बघूया, जसं लागेल तसं घेऊ. आणि ह्या लेसेस म्हणजे मला थोड्या ओल्ड फॅशन वाटल्या, कारण का नवीन लेटेस्ट डिझाईन्स मी भरपूर बघितलेले आहेत, छान छान येतात. ठीक आहे, पण स्वस्तात चांगल्या लेसेस होत्या इकडे.
180.
चल बघ. छान आहेत ना यांच्याकडे. हे बघ, असे खणातले पण आहेत. खणाचा कपडा आहे. हा जरा महागातला आहे आणि हा स्वस्त मधला.
थोड़ा बहुत आता है. साड़ी.
म्हणजे कपड्यात फरक आहे. ऑब्व्हियसली कपड्यात खूप फरक आहे. कलर किती छान आहे त्याचे ना.
कोई ऐसा नहीं.
खूप मस्त कलर. हे कलर दाखव ना. सुंदर सुंदर कलर आहेत हे बघ.
मेहंदी.
हा मरूनला ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे, ब्लू आहे, रेड अँड ग्रीन. हा पण छान आहे ना बॉर्डर. ह्याला शाईन आहे या बॉर्डरला. आणि हा कपडा
मला काठाचं कापड घ्यायचं होतं, म्हणून मग ह्या दुकानात आली होती. हे बघा, ह्यांच्याकडे कसा पैठणीचा पण कपडा आहे, खूप सुंदर आहे. तर आता हे दुकानदार मला पैठणीच्या कपडामध्ये पण व्हरायटी दाखवत आहेत. वेगळा कपडा काढून दाखवला आहे बघा, ह्याच्यावर बुट्टे आहेत. पण मला हा कपडा जरा महाग वाटला, त्यामुळे मग मी नाही घेतला.
आप आए तो आए, चलो, आप आए, बाहर आए, हमको खुशी हुई.
हम जिधर जाते हैं ना, उधर आते हैं कस्टमर.
बस वही तो, इसके लिए तो वही तो.
खासियत आहे हमारी.
देखो ना.
आणि आपण किती वेळा बघतो ना असं.
हात लागेल.
किती वेळा आपण असं, म्हणजे ज्या दुकानात आपण जातो तिकडे गर्दी होते, असं खूप वेळा होतं. मी नोटीस केलंय म्हणजे. आणि ते दुकानदार बोलतात सुद्धा की हा, तुम्ही आलात आणि आले कस्टमर्स भरपूरचे. असं बऱ्याच वेळा माझ्यासोबत होतं.
हाँ ताई, अब बताओ आपको, ये देखो.
हाँ, ये इसमें कलर कॉम्बिनेशन में ऐसे अलग कलर में ऐसे नहीं है?
जैसे कॉम्बिनेशन एक ही हो गया है.
नहीं नहीं, ऐसा, अच्छा, वैसा नहीं.
ऐसा आएगा आपको, बॉर्डर मिलेंगे इस तरह के, जैसे ये हो गया. ऐसे बनाते हैं.
वैसा वाला है.
ऐसे बनाते हैं ताई.
सेम कलरमध्ये.
हाँ, ऐसा है. ब्लाउज में ऐसा था, बाकी वो ऐसा था. वो ड्रेस की है, ब्लाउज की.
तर आता चिंधी मार्केटमध्ये आलं आणि स्वतःसाठी काही घेतलं नाही असं तर होणार नाही ना. आता इकडे त्यांच्याकडे मस्त असं कॉटनचा कपडा दिसला आहे ड्रेसेस शिवण्यासाठीचा. तर हे पण बघत होती, अगदी प्युअर कॉटनमध्ये छान कपडा होता इकडे. तर म्हटलं बघूया काय आलं आहे ते, काय कुठलं आवडलं तर घेऊया एखादं ड्रेस वगैरे शिवायला.
सुपर देखिए, सुपर कलर है. और चीज तो और भी भरपूर है.
उससे नहीं नहीं, वो नहीं, मैं थोड़ा अलग सोच रही हूँ.
अच्छा, अलग सोच रही.
हाँ <laughs> थोड़ा.
ओके ओके ओके, बिंदास सोचिए.
याच्यात टाक, त्याच्यात टाक.
हाँ, त्याच्यात नहीं, बस हो गया. अगर अभी दिमाग में कुछ आता है तो मैं आती हूँ बाद में.
बस हो गया,
हाँ,
ओके.
तर चिंधी मार्केट आता एवढं मोठं झालं आहे ना, एवढी दुकानं झाली आहेत आणि प्रत्येक दुकानाच्या बाहेर असा स्टॉक ठेवलेला असतो बघा कपड्याचा.
प्रिंट छान वाटतं ना.
त्यामुळे जाता जाता आपल्याला एवढा कपडा दिसतो आणि काही ना काहीतरी आवडतंच.
फ्रॉक वगैरे शिवायला छान वाटेल ना असं.
त्यामुळे आता हा पण मला वन पीस शिवण्यासाठी, हा ड्रेस शिवण्यासाठी म्हणजे आवडला कपडा.
3 मीटरमध्ये होऊन जाईल.
तर हा पण बघत होती, मस्त सॉफ्ट कॉटनमध्ये होता हा.
नाही, वन पीस. हां, 3 मीटर ना वही.
मेन म्हणजे प्रिंट आणि कलर मला खूप आवडला याचं.
पिंक चांगलं वाटतं ना ब्लूपेक्षा? पिंक चांगलं वाटतं ना?
हम्म.
पिंक फ्लावर्स.
वो अलग डिजाइन है.
हां.
तर तुम्ही बघू शकता किती व्हरायटी आहे यांच्याकडे. डिझाईन्स म्हणा, कलर म्हणा, वेगवेगळे पॅटर्न,
यहाँ पे भी लगा हुआ है, ये पूरा लाइन में है
और
वेगवेगळा कपडा,
वहाँ पे भी है.
बॉर्डर वाले पीस है क्या?
असं भरपूरसे कपडे असतात ह्यांच्याकडे.
बॉर्डर वाला नहीं है, ऑल ओवर ही है.
आणि आपण बायका म्हणजे ना खरंच कपड्यांसाठी म्हणजे वेड्या होतो ना अगदी.
ये 3 मीटर.
माझ्याकडे तर आता अक्षरशः ठेवायला जागा नाही आहे, पण तरीसुद्धा घेणं काही मी थांबवत नाही.
पन्ना आहे ना.
म्हणजे हर्षद मला प्रत्येक वेळी अगदी वॉर्न करत असतो, बास एक दोनच कपडे घे ड्रेसेसचे, पण बघितल्याशिवाय राहत आहे का? मी तर वेडी आहे कपड्यांसाठी अगदी.
नाही ना, काही ना काहीतरी घेणं होतंच. पण तो छान वाटतोय ना, बघ ना.
हम्म. सुंदर आहे.
म्हणजे व्हाईटवर पिंक फ्लावर्स आणि ते लाईट असे पिस्ता कलरचे पानं आहेत, ते छान वाटतं असं. लाईट कलर छान वाटतं. वन पीस मस्त दिसेल त्याच्यात.
बघ आता एका आवडलं तरीसुद्धा दुसरं आहेच, दुसरं काहीतरी आवडतंच.
हम्म. सगळंच छान आहे. काय काय घेशील? सगळं घेशील का?
तर मोह काय आवरता येत नाही
सगळं.
नाही, उधरी असतं दुकान.
मला. खरी गोष्ट आहे. म्हणजे फक्त कपड्यांच्या बाबतीतच माझं असं
दिखाऊं वाला मरून?
वरून हाँ, दिखाओ दिखाओ.
होतं.
और ये ज़्यादा नीचे है ना, कैसे निकाल?
ऑलरेडी माझ्याकडे एवढा सारा चिंधी मार्केटमधूनच घेतलेला कपडा एवढा सारा
कुछ नहीं, हम अब निकल जाता है, डेली का काम
टेबल.
पडलेला आहे ना, मला
है.
हाँ,
शिवायला टाईमच मिळत नाही आहे ॲक्च्युली. तर असं तरी थोडा थोडा वेळ काढून
देख लो एक बार.
और एक
थोडं थोडं
छान आहे ना.
ये वाला भी है.
काहीतरी असं शिवते आहे, पण नाही, वेळच
असं टॉपला मस्त वाटतं, मस्त टॉप.
और ऐसा चाहिए ये वाला भी है, सब डेली यूज के लिए कपड़ा है.
मिळत नाही आहे मला. भरपूर सारे कपडे शिवायचे बाकी आहेत.
हाँ, केवढा कपडा पडलेला असतो भरपूर.
हो, चालेल.
हे काय आहे रे? जरा वेगळं आहे ना मटेरियल? खूप जाड आहे.
उसके पास भी कपड़ा है, लेकिन वो सब महंगे वाले उसके पास.
झालं हर्षद तुझं शॉपिंग?
हो, झालं.
आत्ताच दाखवून टाक, कारण का ना हे तू इथेच शिवायला देणार आहेस ना, म्हणून. हे काय पॅन्ट पीस आहे ना?
Pant piece.
Pant piece. हा एक पॅन्ट पीस, हा पण एक असं टेक्स्चर्ड पॅन्ट पीस आहे. आता हे शर्ट पीस घेतलं आहे हर्षदनी. हे पण पॅन्ट पीस आहे. ह्याचं मॅचिंग शर्टसाठी त्यांनी घेतलं आहे. असं थोडं ब्राउनिश, ब्राऊनच आहे, म्हणजे ब्राउनिश नाही, ब्राऊनच आहे. आणि हे इम्पोर्टेड मटेरियल घेतलं आहे, पार्टीवेअर. <laughs> छान आहे. मग खुश?
खुश.
<laughs> चला, आता शिवायला टाकायचं. चला, माझं पण शॉपिंग झालं आहे. इथे घेतलं आहे माझ्यासाठी पण काय काय, ते घरी गेल्यावर तुम्हाला दाखवीनच.
टेलर लोग बोलने लगे ना, हमारा टेलर जो है ना, एक पीस में बना देता है.
हर्षदची शॉपिंग काही संपत नाहीये. अजून एक पीस त्याला आवडलाय, ते पण घेतलाय त्यांनी. चाललंय कटिंग. नाही होतं ना शॉपिंग अजून तुझं?
झालं, माझं सुरूच चालू.
झालं झालं करून अजून अजून घेतोय तो शर्ट. हे बघा, हे असं घेतलंय, छान.
आवडलाय.
त्याच्यावर मस्त प्रिंट आहे एकदम. कॅमेरात एवढी दिसणार नाही, पण छान प्रिंट आहे. मी बसून घेते, ह्याला करू देत शॉपिंग. जाताना मला सांगा.
झालं झालं.
आता मी ह्या दुसऱ्या एका दुकानात आलो. तिथे हर्षदचे कपडे शिवायला टाकले. ॲक्च्युली त्याचे सगळे शर्ट पॅन्ट इथे मगाशी घेतले ना, ते सगळे इथे शिवायला टाकलेत. आणि इथे मला असं छानसं वेल्वेटचा कपडा वगैरे पण दिसतोय, तर ते सुद्धा मी घेणार आहे देवासाठी. तर छान आहेत बघा. इथे पण मस्त हा येल्लो पण मला आवडला, तर हा पण घ्यायचा आहे मला. देवाच्या इथे खाली अंथरायला मस्त वाटेल ना. आणि आता ते माप घेत आहेत आणि अजून थोडेसे शर्ट पीस, पॅन्ट पीस तुम्हाला बघू शकता केवढा स्टॉक आहे यांच्याकडे. भरपूर सारा स्टॉक आहे कपड्यांचा. खूप सारे नुसते कपडेच कपडे आणि भरपूर मोठं दुकान आहे बघा. मी आत आत जाईन ना, तुम्हाला कळेलच, खूप मोठं दुकान आहे. आता शर्ट पीस बघतोय हर्षद तिकडे, सॉरी, पॅन्ट पीस बघतोय. खाली पण कपडा पडलेला आहे. एवढा सगळा कपडा आहे त्यांच्याकडे. बघा, तिथे आतमध्ये पण आहे भरपूर टेलर, म्हणजे टेलर तिकडे आतमध्ये बसतात. आणि हा इथे सगळा कपडाच कपडा बघा, भरपूर सारा कपडा, सगळ्या टाईपचा कपडा आहे. तुम्हाला जे काही शिवायचं आहे तसं. हे बघा, हे बघू शकता. आता गणपतीच्या वगैरे, गणपतीचे सणाचे दिवस आलेले आहेत ना, तर त्या ह्याच्याने त्यांनी असे ते ग्लिटरी वगैरे मटेरियल्स, पुन्हा वेल्वेटचे कपडे वगैरे असे भरपूर ठेवलेले आहेत. आता त्याच्यातलंच वेल्वेटचा कपडा मी पण घेणार आहे थोडाफार. बघूया आता.
हे गणपतीच्या बॅकड्रॉपसाठी वगैरे हा कपडा छान, तुम्हाला असं बॅकड्रॉप करता येईल. कलर्स आहे त्याच्यामध्ये बरेचसे. व्हाईटमध्ये पण बघा ना कसं मस्त मल्टी कलर आहे. पिंक पण खूप छान वाटतंय.
तर आता मी एवढे सारे कपडे घेतल्यानंतर मग हर्षद कशाला थांबतोय ना. हर्षदनी पण भरपूर सारे कपडे घेतले आणि तिथल्या तिथेच चिंधी मार्केटमध्येच एक टेलर आहे, त्यांच्याकडे शिवायला टाकले आणि मग आम्ही घरी आलो.
आत्ताच आम्ही चिंधी मार्केटमधून घरी आलो आणि तिकडे तुम्हाला दाखवलंच आम्ही काय काय शॉपिंग केलं ते. आणि हर्षदचे कपडे आम्ही तिथेच शिवायला पण टाकले. बरं, त्या हर्षदच्या कपड्यांचा रेट मी तुम्हाला सांगितला नव्हता. जे शर्ट पीससुद्धा 250-250 रुपयाचे होते आणि पॅन्ट पीससुद्धा 250 रुपयाचेच होते आणि खूप चांगलं कापड मिळालेलं आहे त्याला. तर तिथल्या तिथेच आम्ही, तिथे टेलरसुद्धा खूप चांगला आहे, त्यामुळे मग शिवायला आम्ही तिथेच देऊन टाकले. तुम्हाला दाखवलंच मी, तिकडे शिवायला पण आम्ही गेलो होतो. तर आता मी घरी काय काय घेऊन आलेली आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, ते तुम्हाला दाखवते. तर ॲक्च्युली मी गेली होती देवांसाठी असे कपडे आणायला. देवांसाठी म्हणजे मला ही आसन वगैरे बनवायचे आहेत देवांसाठी. तर गणपती पण येतातच आहेत, तोंडावरच आलेत, तर पटापट काहीतरी शिवून टाकावं, मला आसन वगैरे बनवायचे होते म्हणून मग मी ते तिकडून वेल्वेटचा कपडा म्हटलं मला मिळेल चिंधी मार्केटमध्ये म्हणून घेऊन आले. तर खूप चांगला कपडा मिळालेला आहे मला. अगदी अर्धा अर्धा मीटर कपडा आणलेला आहे. तर अर्धा मीटरची प्राईज 80 रुपये समथिंग अशी अराऊंड आहे. एक कपडा आहे तो 50 रुपयाला मिळाला आहे अर्धा मीटर, म्हणजे 100 रुपये मीटर होता तो. आणि तुम्हाला दाखवते मी. तर हा एक मी बोलली ना तुम्हाला की येलो पण कपडा घ्यायचा आहे मला, तर हा असा मस्त भरलेला येलो कलरचा कपडा घेतलेला आहे. अर्धा मीटर घेतला, ह्याचं मला आसन बनवायचं आहे म्हणून. आणि हा दुसरा घेतलेला आहे वेल्वेटचा, असा मस्त असा राणी कलर आहे ह्याचा, छान राणी कलर आहे आणि चांगलं वेल्वेट आहे. बघा, हे बघा, खूप सुंदर वेल्वेट आहे ह्याचं, कपडा चांगला आहे, जाड आहे कपडा. तर हे पण अर्धा मीटरच घेतलं आहे मी. आता हे मी कसं कसं शिवणार आहे आणि ह्याचं काय बनवणार आहे ते मी तुम्हाला नंतर तुमच्यासोबत शेअर करीनच, बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवीनच. तर मी स्वतःच हे सगळं शिवणार आहे. बरंच काही डोक्यात आहे काय काय बनवायचं असं डेकोरेशनसाठी, तर त्यासाठी हे आणलेलं आहे.
तर हा 1 मीटर कपडा आणलेला आहे मी. हा खणमधला आहे, खण मटेरियल आहे. म्हणजे हे असं धारवाडी म्हणतात ना ह्याला, तर हे धारवाडी कापड मी आणलेलं आहे. तर ह्याचंसुद्धा एक काहीतरी बनवायचं आहे मला, ते मी दाखवेनच तुम्हाला कसं बनवणार आहे ते. तर जसं जसं डोक्यात आलं कपडा बघून बघून तसं तसं एक एक बनवायचं ठरवलं. म्हणजे डोक्यात आधी पण विचार केलाच होता की मला काय काय बनवायचं आहे ते, त्याप्रमाणे मी कापड घेतलेलं आहे. हे घेतलं आहे. परत हे पण मी तुम्हाला कट पीसेस दाखवलेच कसे आहेत ते. तर हे कट पीसेससुद्धा घेतलेले आहेत, हे असे कट पीसेस घेतलेले आहेत. तर हे 1, 2, 3, 4, 5, 6, हे 6 कट पीस आहेत ना, हे एवढे मला 200 रुपयाला मिळालेले आहेत. तर 200 रुपयाचे हे 6 कट पीस मला मिळालेले आहेत. काही 1 मीटरचे आहेत, काही 1 मीटरपेक्षा जास्त पण आहेत. असे कट पीस म्हणजे त्यांच्याकडे उरलेला कपडा असतो ना, तो मी घेऊन आलेली आहे. तर ह्याचं पण मला बनवायचं आहे, बरंच काही बनवायचं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करीनच मी, नंतर दाखवेन तुम्हाला. खूप असं मनात आहे. आता सगळं एकदम मला करायला मिळतंय की नाही माहिती नाही, पण जेवढं जमेल तेवढं तरी मी करेन गणपतीसाठी म्हणून. ओके, आणि चिंधी मार्केटमध्ये गेलं आणि परत <laughs> तिकडे बघून असं टेम्पटेशन झालं नाही असं तर होणारच नाही. आणि मला तर लगेच कपडा बघून असं काहीतरी डोक्यात काहीतरी शिवण्याचं असं मला यायला लागतं. म्हणजे स्वतःसाठी पण मग घेतलं, हर्षदनी पण त्याच्यासाठी कपडे घेतले. आमचं काही ठरलं नव्हतं ॲक्च्युली, आम्ही फक्त आणि फक्त हे देवासाठी जे कापड आहे ना ते आणण्यासाठी गेलो होतो. आणि बघा केवढं शॉपिंग, केवढं सारं शॉपिंग करून आणलं. हर्षदनी तर भरपूरच केलं, पण ठीक आहे, त्याला ऑफिसला वगैरे लागतात शर्ट पण, त्याला ऑफिससाठी वगैरे डेली वेअरला लागतात ना, त्याप्रमाणेच त्यांनी घेतलेले आहेत. आणि मी सुद्धा ॲज युजल घेतलेला आहे. हा एक कपडा घेतलेला आहे मी. तर असं मला खूप छान वाटला हा कपडा सुद्धा, एकदम सॉफ्ट आणि मस्त आहे मटेरियल याचं. म्हणजे कॉटन ब्लेंडच आहे पण खूप छान आहे, खूप असं सॉफ्ट आहे. आणि म्हटलं ह्याचा एक शॉर्ट टॉप शिवून टाकूया, म्हणून मग हा कपडा मी घेतला. मला हे डिझाईन आणि कलर खूप आवडला. मला आवडतो ब्राऊन कलर, <laughs> त्यामुळे मी हा एक घेतला आहे. आणि हा एक मला आवडला फ्लोरल, तुम्ही बघितलंच तिकडे मला घेताना, तर हा सुद्धा मला खूप आवडला. तर ह्याचा मी वन पीस शिवणार आहे. तर हा वन पीस शिवण्यासाठी घेतलेला आहे मी. शिवला की तुम्हाला दाखवेनच. आणि ना हा कपडा घेतला ना, तर त्याच्या पॅन्टसाठी, म्हणजे ॲक्च्युली मी प्लाझो पॅन्ट शिवणार आहे. आणि ही जी म्हणजे पॅन्ट पीसच आहे हा, पण असा मस्त कॉटन पॅन्ट पीस आहे. तर म्हटलं ह्याची एक प्लाझो पॅन्ट शिवून टाकूया, म्हणजे इन जनरल असं घालायला बऱ्याचशा टॉप्सवर जाईल ही पॅन्ट, म्हणून मग हा एक कपडा घेतला आहे. तर ह्याची पण मीच घरी शिवून टाकणार आहे प्लाझो एक पॅन्ट मस्तपैकी.
तर हे असं सगळं होतं माझं आजचं शॉपिंग. आणि परत एकदा मी तुम्हाला चिंधी मार्केटमध्ये आज घेऊन गेलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलं मी कसा कसा कपडा घेतला आहे वगैरे, कशा कशासाठी घेतला आहे. आणि आता ते शिवल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवेनच मी काय काय शिवलं त्या कपड्यांचं, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर आजचा एक असा कॅज्युअल असा एक ब्लॉग मी बनवलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण का व्हिडिओज तर खूप सारे बघितले जात आहेत, पण तेवढे काही सबस्क्रायबर्स अजून माझ्याकडे गोळा झालेले नाही आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करा. आता मला प्लीज म्हणावं लागतंय तुम्हाला, तर सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच एखादा इंटरेस्टिंग विषय घेऊन. तोपर्यंत bye and take care.